बरोबर संपवू. आणि मला एक सांगायचंय की अजून एक माझी कळकळीची आणि आग्रहाची सगळ्यांना विनंती आहे. ती विनंती माझी अशी राहील की गुरुचरित्र ऐकतानाच म्हणून असं नाही, गुरुचरित्र ऐकतानाच म्हणून असं नाही, पण आपण ज्या वेळेला कुठल्याही सत्पुरुषाचं, संत महात्म्याचं ज्या वेळेला चरित्र वाचन करतो ना, त्यावेळेला एक गोष्ट तुम्ही कटाक्षाने लक्षात ठेवा, एक गोष्ट तुम्ही कटाक्षाने लक्षात ही ठेवा की त्यातले जे चमत्कार आहेत ना, त्या चमत्काराचा फार विचार करू नका आणि त्या चमत्कारात अडकून बसू नका. त्या चमत्कारामध्ये जर अडकलं तर संपलं, काहीच उपयोग होत नाही. कारण कसं माहिती का की संतांनी केलेल्या चमत्कारात अडकायचं नसतं, तर संतांच्या शिकवणीत स्वतःला अडकून बांधून घ्यायचं असतं. आणि नेमकं आपण उलटं करतो, आपण त्या चमत्कारामध्येच स्वतःला हरवून बसतो आणि त्यांची शिकवण आपण विसरून जातो. कारण कसं आहे की प्रत्येक संतांना या गोष्टी कराव्याच लागल्या, या गोष्टी कराव्या लागल्या. त्यांची इच्छा होती असं नाही, त्यांच्या इच्छेखातर म्हणून हे झालेलं नाही, पण हे झालंय कशासाठी, हे चमत्कार घडलेत कशासाठी, याच्या मागची कारण मीमांसा आपण जाणून घेतली पाहिजे. कारण कसं आहे की ज्या वेळेला आपण म्हणतो ना की <clears throat> चमत्काराशिवाय नमस्कार नसतो, अशा काही गोष्टी करता म्हणून या गोष्टी झाल्या की ज्या वेळेला गावात कुठं तेल मिळालं नाही, ज्या वेळेला गावात तेल मिळालं नाही दिव्याला घालायला, त्यावेळेला पाण्यावर दिवे लावले की मग <coughs> पाहिजे तेवढं तेल तिथं येऊन पडायला लागलं. पण पाण्यावर जर दिवेच लावले नसते साईबाबांनी तर तेल कोणी द्यायलाच तयार नव्हतं. पण एकदाच लावले पाण्यावर, मग पुढे कायम तेल मिळायला लागलं. ही परिस्थिती आहे की प्रत्येक संतांना त्या निमित्ताने प्रगट व्हावं लागतं.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.